बाहेर पडा मतदान हा तुमच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं शस्त्र आहे त्या शस्त्राचा वापर झाला पाहिजे त्याच्याने लोकशा लोकशाही मजबूत होते आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येक माणसाने मतदान करावं तुमचा सर्वात मोठा अधिकार आहे कुठल्याही अधिकारापेक्षा मतदानाचा अधिकार सर्वात मोठा आहे सर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अठरा टक्के मतदान झालेला आहे हा त्यांना वाढवण्यासाठी मतदारांनी कसं सक्रिय झालं पाहिजे एक तर मतदार याद्या कधी सुधारतात आपल्याला अजून किती वर्ष लागतील हा माझा प्रश्न आहे आपण आधुनिक भारताचं म्हणजे आपण काय कॉम्प्युटराईज डिजिटल वगैरे सगळं म्हणतो आणि मतदारच याद्या व्यवस्थित नाही मतदार मिळत नाहीत मतदार नावं ना उलटी सुलटी झालेली असतात इलेक्शन कमिशनला का म्हणजे का म्हणून ते सुधारत नाही मला काय कळत एकंदरीतच सत्तेचा भयंकर माझ आलाय भयंकर माझ काल रात्री देखील माझ्या मतदारसंघात चार वाजेस्तोर सगळेजण मोकाट फिरत होते पैसे घेऊन मोकाट अर्थात मीही फार काही अडवायला गेलो नाही पण म्हणजे हे काय चालू आहे पोलीस त्यांच्या संरक्षणार्थ फिरत आहेत काय चालू आहे काय सुहास कांदेने देखील आता घ्या तुम्हीच बघा ना तुम्हीच लोकांना दाखवा सत्ताधारी पक्षाचे उमेदवार शिवसेनेचे सत्ताधारी पक्षाच्या उमेदवार शिवसेनेचे हे जर डायरेक्ट खुलाच धमकी देत असतील तर आता आम्ही जॅकेट बिकेट घालूनच फिरलेलो बरं महाराष्ट्रात एक हेल्मेट एक जॅकेट पैसे जप्त होत आहेत आमच्या इथे रक्कम आम जप्त झाली जप्त केलेल्या रकमेतला पोरगा पकडले गेला आणि तर नंतर त्याला सोडण्यात आला काही बोलण्यात अर्थ नाहीये इतकं इतकं वाईट प्रशासकीय विनोद तावडे त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे काही होणार नाही पण काहीही होणार नाही तर त्याप्रमाणे विनोद तावडेंचं कालचं प्रकरण पाहिलं आज सकाळी सुप्रिया सुळेवरती देखील आरोप केले गेले बिटकॉईन संदर्भात बिटकॉईन संबंधातले आरोप हे अत्यंत ही खानेड्या पातळीवरचे आरोप आहेत मी तुमचा आवाज आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आत्ता काढू शकतो आत्ता आता नवीन पुरांना नवीन जनरेशनला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं नॉलेज आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस वापरून कोणाचंही मॉर्फिंग करता येत काहीही दाखवता येत त्याचं अगदी नग्न छायाचित्र देखील त्याचा नग्न व्हिडिओ देखील काढता येतो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा फक्त बाकी काय करायचं सी एफ टी दावा बर आहे सीएम बी सी खऱ्या अर्थाने शेतकरी असेल व्यापारी असेल विवाह महाविकास आघाडीच्या कमीत कमी एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा येत आहेत असे संकेत महाराष्ट्रातून मिळत आहेत आणि आम्ही उत्साही आहोत एक चांगलं सरकार देऊ असं वाटतं